विविध भारती केंद्र आहे. सहा वाजून पंधरा मिनिटं झालीत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेवर घुसखोरीचा प्रयत्न भारतीय लष्करानं आज हाणून पाडला. पूंछ सेक्टरमध्ये नियंत्रण रेषा ओलांडण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन दहशतवाद्यांना लष्करानं ठार केलं. लष्कराच्या गुप्तचर यंत्रणांनी दिलेल्या अचूक माहितीनंतर ही तात्काळ कारवाई करण्यात आली. घटनास्थळावरून शस्त्र देखील जप्त करण्यात आले आहे. संचार साथी उपक्रमाच्या मदतीनं एक कोटी छत्तीस लाखांपेक्षा जास्त मोबाईल जोडण्या रद्द करण्यात आल्याचं दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी म्हटलंय. ते आज लोकसभेत पुरवणी प्रश्नांना उत्तर देत होते. या पोर्टलवर पस्तीस लाखांपेक्षा जास्त मोबाईल चोरीच्या तक्रारी दाखल झाल्या असून त्यापैकी एकवीस लाखांपेक्षा जास्त मोबाईल शोधण्यात आले, तर पाच लाखांपेक्षा जास्त मोबाईल त्यांच्या मालकांना परत करण्यात आले, अशी माहिती देखील त्यांनी दिली. राज्यातल्या I T I अर्थात शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये नवीन अभ्यासक्रम सुरू करायला केंद्र सरकारनं मान्यता दिली आहे. त्यानुसार आता सत्तर I T आयमध्ये solar technician, E V mechanic हे नवीन अभ्यासक्रम शिकवण्यात येणार आहे, अशी माहिती कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी दिली. खासगी औद्योगिक आस्थापनांच्या सहाय्यानं राज्यातल्या छत्तीस जिल्हास्तरीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये दर्जावाढ करणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. कांद्याचे दर आणखी घसरू नये आणि शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचं योग्य मूल्य मिळावं यासाठी मुख्यमंत्री आणि पणन मंत्र्यांना भेटून प्रयत्न करण्याचं आश्वासन राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी दिलंय. राज्यात कांद्याचे दर स्थिर राखण्यासंदर्भात राज्य शासनाच्या वतीनं कांदा धोरण समितीची बैठक पाटा माफ करा पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यात झाली, त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबईद्वारे आयोजित फुले शाहू आंबेडकरी जलसा हा द्विदिवसीय कार्यक्रम एक आणि दोन ऑगस्ट रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय कन्व्हेन्शन सेंटर नागपूर इथं होणार आहे. कार्यक्रमाची संकल्पना महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांची असून मुख्यमंत्र्यांचे अपर मुख्य सचिव आणि सांस्कृतिक विभागाचे अपर मुख्य सचिव विकास खारगे आणि महाराष्ट्र शासनाचे सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे संचालक विभीषण चौरे यांच्या मार्गदर्शनात हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.